Garwa wine and beer, Selu road, Walur, proprietor K R Sonawane, Walur. Selu शहरातील श्री गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर मिरवणूक मार्गावरून पोलिसांच्या वतीने शुक्रवार पाच सप्टेंबर रोजी पथसंचलन करण्यात आले. शहरात ईद-ए-मिलाद, श्री गणेश विसर्जन तसेच इतर सण उत्सवाच्या निमित्त शनिवार सहा सप्टेंबर रोजी गणरायाचे विसर्जन शांततेत होण्याच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पथसंचलन करण्यात आले. पोलीस ठाणे, जवळेकर चौक, मोंढा, नूतन रोड, क्रांती चौक, जवाहर रोड या मार्गावरून निघून समारोप दुपारी बारा वाजता पोलीस ठाण्यात करण्यात आला. या पथसंचलनात पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट, सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद अन्वर आदी पाच अधिकाऱ्यासह सव्वीस पोलीस अंमलदार, अठरा गृहरक्षक दलाचे जवानासह पथसंचलनात चार शासकीय वाहनांचा समावेश होता. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.